एक थ्री इडियट पिक्चर निघाला होता, ज्यात आमिर खानने रोल केला होता रँचोचा, आणि तोच रँचो आता पोलिसांनी उचलून नेलेला आहे. त्याच रँचोला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि कारण आहे राजकारण. ज्या माणसाला आशियातला नोबल म्हणून ओळखला जाणारा रोमन मॅगसेसे असा काहीतरी नावाचा पुरस्कार आहे, तो मिळाला आणि असे असंख्य पुरस्कार मिळाले आहेत. सगळ्या देशांमधले, बहुसंख्य देशांमधले चांगले चांगले नावाजलेले पुरस्कार मिळालेले आहेत. भारतातले सुद्धा बरेच पुरस्कार मिळालेले आहेत. आईस स्तूपासारख्या संकल्पना त्यांच्या आहेत. त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले आणि चांगलं काम केलं, त्यासाठी सुद्धा त्यांना भारत सरकारने आणि राज्य सरकारने त्यांना पुरस्कार दिले आहेत. पण त्यांना आता अटक करण्यात आली. तुम्हाला पिक्चरमधला रँचो आवडतो, पण जो त्यांच्या आयुष्यात तसंच वागतो, जो या सरकारला भिडतो, जो चुकीच्या धोरणांना चुकीचं ठरवतो, तो तो तुम्हाला कधीच आवडत नाही. त्याची खबरबातही कधी मीडियामध्ये होत नसते. त्या माणसाने 2 ते 3 वेळा उपोषण केले, पदयात्रा केल्या दिल्लीपर्यंत त्यांच्या हक्कांसाठी, त्या लोकांच्या हक्कांसाठी. तिथं जर खरं तर ते युनियन टेरिटरी केलेलं आहे, ज्याला केंद्रशासित प्रदेश म्हणतात, एक 2019मध्ये फक्त लडाखला केलेलं आहे. आणि त्यांना असं वाटतंय की आमचे अधिकार कमी झालेले आहेत, विधिमंडळ इथंसुद्धा असलं पाहिजे. त्यांच्या ज्या काय मागण्या असतील त्या असतील, पण मला हे म्हणायचं आहे की केंद्रशासित प्रदेश आपण करतो कशासाठी? त्याची काहीतरी ठोस कारणं असतात. बरं, हा राजकारणाचा भाग पलीकडं, पण एखादा माणूस ज्यावेळी उपोषण करत होता, पदयात्रा काढून तुम्हाला शांतीच्या मार्गाने सगळ्या मागण्या मागत होता, त्यावेळेस तुम्ही त्यांची गोष्ट ऐकायला तयार नाही. आता जो हिंसाचार झालेला आहे त्यानंतर तुम्हाला जागा येईल, त्या हिंसाचाराचं समर्थन कोणीच करत नाही. झालेली घटना अतिशय निंदनीय आहे, खरंच निंदनीय आहे आणि त्याचं समर्थन कोणी, मी सुद्धा करत नाही आणि कोणीच करू नये. पण ज्यावेळेस ते शांतीच्या मार्गाने त्यांच्या मागण्या मागत होते त्यावेळेस तुम्हाला झोप आलेली होती का? त्यांनी उपोषण केली त्यावेळेस तुम्हाला जाग आली नाही का? त्यांनी त्यांच्या हक्कांसाठी जे का मागितलं असेल त्या माणसाला तिकडे भरपूर मान सन्मान आहे. असं नाही की कोणतरी तो राजकारणी आहे. त्या माणसाने त्या प्रांतासाठी, लडाखसाठी भरपूर प्रयत्न आणि खूप काम केलेलं आहे. त्याच्यावर थ्री इडियट पिक्चर निघाला, तो भरपूर मशहूर झाला, तो तुम्हाला चालला, त्या सगळ्या गोष्टी चालल्या. पण ज्यावेळेस आता त्या माणसामुळं तुम्हाला असं वाटतं हिंसाचार झाला आहे, हिंसाचारातून काहीतरी व्यत्यय आला आहे, त्यावेळेस त्या माणसाला तुम्ही आता अटक करताय, जेलमध्ये टाकणार आणि त्या गोष्टी सगळ्या थांबवणार, हे चुकीचं आहे. एका जगात प्रसिद्ध असलेल्या व्यक्तीला, समाजकार्य केलेल्या व्यक्तीला, ज्याने आपल्या देशासाठी, ज्याने आपल्या राज्यासाठी, ज्याने आपल्या राज्यातल्या शिक्षणासाठी भरपूर चांगलं काम केलेलं आहे, त्या कामासाठी त्याला भरपूर म्हणजे आशियातला नोबल पुरस्कार म्हणतात. फिलिपिन्समधला जो दिला जातो. रोमन मॅगसेसे पुरस्कार नावाचं त्याचं पुरस्काराचं नाव आहे. त्या तुम्हाला जर फार उत्कृष्ट काम केले असेल त्यावेळेस तो पुरस्कार दिलेला असतो आणि तसं पुरस्कार मिळालेल्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही जेलमध्ये टाकताय. खरं तर त्यांच्या जे काय मागण्या असतील भलेही त्या पूर्ण करू नका किंवा तुमचं जे काय असेल राजकारण ते बाजूला ठेवून त्यांचं म्हणणं ऐकायला पाहिजे होतं पहिले, आणि हे सरकारने ऐकायला पाहिजे. प्रत्येकाचं उपोषण करण्याचा, आंदोलन करण्याचा, शांततेच्या मार्गाने हा सर्वांना दिलेला संविधानाने हक्क आहे. धन्यवाद.